नमस्कार. चला, आज आपण इतिहासाच्या एका अशा टप्प्यावर नजर टाकूया ज्याने अक्षरशः संपूर्ण जगाचा नकाशाच नाही तर भविष्यही बदलून टाकलं. आपण बोलतोय एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे पंचेचाळीस या काळाबद्दल. ही साधारण तीस वर्ष दोन महाभयंकर जागतिक महायुद्धांनी व्यापलेली होती. या काळात फक्त देशांच्या सीमा नाही बदलल्या, तर कोट्यावधी लोकांचं आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालं. मग प्रश्न हा येतो की या भयंकर विनाशाची सुरुवात ती नेमकी झाली कशी? चला शोधूया. आणि या संपूर्ण विवेचनाच्या केंद्रस्थानी खरं तर हा एकच प्रश्न आहे की पहिल्या महायुद्धाच्या राखेतूनच दुसऱ्या महायुद्धाची ठिणगी कशी पडली? म्हणजे विचार करा, एका युद्धाचा शेवट तो दुसऱ्या युद्धाची सुरुवात कसा काय ठरू शकतो? याच प्रश्नाचं उत्तर शोधताना आपण विसाव्या शतकातल्या काही अत्यंत महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणार आहोत. तर मग आजच्या चर्चेचे तीन मुख्य भाग असतील. सगळ्यात आधी आपण पहिल्या महायुद्धाची कारणं काय होती आणि त्याचे काय भयंकर परिणाम झाले ते पाहू. त्यानंतर या युद्धामुळे युरोपात हिटलर आणि मुसोलिनीसारखे हुकुमशाह कसे उदयास आले हे समजून घेऊ आणि शेवटी या सगळ्या घटनांनी मिळून दुसऱ्या महायुद्धाची पार्श्वभूमी कशी तयार केली याचा आढावा घेऊ. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला ना युरोपची परिस्थिती म्हणजे जणू एका पेटत्या कोठारासारखी झाली होती. म्हणजे वरवर पाहता सगळं शांत वाटत होतं, पण आतून ब्रिटन, जर्मनी, फ्रान्स यांसारख्या मोठ्या सत्तांमध्ये प्रचंड तणाव होता. प्रत्येकाला आपापलं साम्राज्य वाढवायचं होतं आणि त्यासाठी ते कोणत्याही थराला जायला तयार होते.
आता हा जो तणाव होता त्याची मुख्य कारणं काय होती? तर सगळ्यात मोठं कारण म्हणजे वसाहतींवर ताबा मिळवण्यासाठी चाललेला संघर्ष. औद्योगिक क्रांतीमुळे प्रत्येक देशाला नवीन बाजारपेठा हव्या होत्या, कच्चा माल हवा होता आणि यामुळे त्यांच्यातली स्पर्धा खूप वाढली. यासोबतच देशाबद्दलचं प्रेम हे आक्रमक राष्ट्रवादात बदललं होतं. प्रत्येक देश आपली लष्करी ताकद वाढवत होता आणि साम्राज्यवादाची भावना तर अगदी शिगेला पोचली होती.
ह्या सगळ्या तणावामुळे काय झालं तर संपूर्ण युरोप दोन मोठ्या लष्करी गटांमध्ये विभागलं गेलं. एका बाजूला होता जर्मनी, ऑस्ट्रिया हंगेरी आणि इटली यांचा त्रिराष्ट्र मैत्री करार आणि दुसऱ्या बाजूला होते ब्रिटन, फ्रान्स आणि रशिया, ज्यांनी त्रिराष्ट्र करार केला होता. ह्या गटबाजीमुळे परिस्थिती इतकी स्फोटक झाली होती की एक छोटीशी ठिणगीसुद्धा संपूर्ण युरोपला युद्धाच्या आगीत ढकलण्यासाठी पुरेशी होती.
आणि ती ठिणगी अखेर पडलीच. एक अशी घटना घडली ज्यामुळे संपूर्ण जग युद्धाच्या खाईत लोटलं गेलं.
ह्या युद्धाचं तात्काळ कारण ठरली अठ्ठावीस जून एकोणीसशे चौदा रोजी झालेली एक हत्या. ऑस्ट्रियाचा युवराज होता आर्चड्यूक फ्रान्झ फर्डिनँड. त्याची सर्बियामध्ये हत्या करण्यात आली. ह्या एका घटनेमुळे ऑस्ट्रिया हंगरीने सर्बियाविरुद्ध युद्ध पुकारलं आणि मग काय, दोन्ही लष्करी गटांमधले देश एका पाठोपाठ एक या युद्धात ओढले गेले. या युद्धाने जो काही विनाश घडवला ना, त्याची कल्पना करणं सुद्धा खूप कठीण आहे. सैनिक आणि सामान्य नागरिक सगळे मिळून तब्बल एक कोटी लोकांना आपला जीव गमवावा लागला.
मृतांच्या आकड्यापेक्षाही मोठा आकडा होता जखमींचा. जवळपास दोन कोटी लोक यांच्या जखमा आयुष्यभर त्यांच्यासोबत राहिल्या. आणि या सगळ्यापेक्षाही भयाण म्हणजे तब्बल पस्तीस लाख लोकांना कायमचं अपंगत्व आलं. हे फक्त आकडे नाहीत, तर या उद्ध्वस्त झालेल्या आयुष्यांच्या कहाण्या आहेत. एकोणीसशे अठरामध्ये युद्ध तर संपलं, पण खरा संघर्ष त्यानंतर सुरू झाला. एकोणीसशे एकोणीसमध्ये पॅरिसजवळ व्हर्सायच्या राजवाड्यात एक तह झाला, ज्याने युद्ध संपवण्याऐवजी उलट नव्या समस्यांना जन्म दिला. या तहामध्ये जर्मनीला युद्धासाठी जबाबदार धरण्यात आलं आणि त्यांच्यावर अत्यंत कठोर, अगदी अपमानास्पद अटी लादल्या गेल्या. जर्मनीला आपला खूप मोठा प्रदेश गमवावा लागला. ऑस्ट्रिया, हंगेरी आणि ऑटोमन साम्राज्यांचे तर तुकडेच झाले. भविष्यात युद्ध टाळण्यासाठी म्हणून राष्ट्रसंघ स्थापन झाला. पण सर्वात महत्त्वाचं काय घडलं, तर जर्मनीसारख्या हरलेल्या देशांमध्ये अपमानाची आणि सुडाची भावना निर्माण झाली आणि याच भावनेमुळे पुढे खूप मोठा अनर्थ होणार होता. पहिल्या महायुद्धानंतर युरोपात, विशेषतः जर्मनी आणि इटलीमध्ये प्रचंड निराशा पसरली होती. गरिबी, बेरोजगारी वाढली होती आणि तिथली लोकशाही सरकारं या समस्या सोडवण्यात अपयशी ठरत होती. याच निराशेच्या आणि गोंधळाच्या परिस्थितीतून अशा नेत्यांचा उदय झाला, ज्यांनी लोकांना खोटी स्वप्न दाखवून सत्ता काबीज केली. यातलाच एक होता जर्मनीचा ॲडॉल्फ हिटलर. वर्सायच्या तहामुळे जो अपमान झाला होता, त्याचा बदला घेण्याचं वचन देऊन तो लोकांमध्ये लोकप्रिय झाला. सुरुवातीला तो पंतप्रधान बनला आणि नंतर जर्मनीचा सर्वशक्तिमान हुकुमशहा म्हणजेच फ्युरर बनला. हिटलरची विचारसरणी नाझीवाद म्हणून ओळखली जाते. आता ही विचारसरणी काय होती? तर यानुसार जर्मन आर्य वंश हा जगातला सर्वश्रेष्ठ वंश आहे आणि जगावर राज्य करण्याचा हक्क फक्त त्यांनाच आहे. जर्मनीच्या सगळ्या समस्यांना ज्यू लोक जबाबदार आहेत, असं सांगून त्याने लोकांच्या मनात द्वेष पेरला. नाझीवाद लोकशाहीचा कट्टर विरोधक होता. या विषारी विचारसरणीचा परिणाम तो अत्यंत भयंकर झाला. हिटलरने अगदी योजनाबद्ध पद्धतीने जवळपास साठ लाख ज्यू लोकांची आणि एक कोटीहून अधिक इतर नागरिकांची निर्घृण हत्या केली. इतिहासातल्या या सर्वात मोठ्या नरसंहाराला होलोकॉस्ट म्हणून ओळखलं जातं, जो मानवतेवरचा एक कधीही न पुसला जाणारा कलंक आहे. जर्मनीसारखीच परिस्थिती इटलीमध्येही होती. युद्धानंतर तिथेही अस्थिरता होती. याच परिस्थितीचा फायदा घेऊन बेनिटो मुसोलिनी नावाचा एक नेता सत्तेवर आला. त्याने इटलीला पुन्हा एकदा महान बनवण्याचं स्वप्न दाखवलं आणि लोकांचा पाठिंबा मिळवला. मुसोलिनीच्या विचारसरणीला फॅसिझम म्हणतात. यामध्येही आपल्याला प्रखर राष्ट्रवाद, हिंसेला प्रोत्साहन, साम्राज्य वाढवण्याची इच्छा आणि लोकशाहीला विरोध हीच तत्त्व दिसतात. नाझीवाद आणि फॅसिझम या दोन्ही विचारसरणींनी जगाला एका नव्या आणि अधिक मोठ्या विनाशाच्या दारात आणून ठेवलं. तर आता आपण या विवेचनाच्या शेवटकडे आलो आहोत. आत्तापर्यंत आपण पाहिलं की कशाप्रकारे घटनांची एक साखळी तयार झाली, जिचा शेवट एका नव्या महायुद्धाने होणार होता. तर या सगळ्याचा निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष अगदी सरळ आहे. पहिल्या महायुद्धाचा शेवट हाच खऱ्या अर्थाने दुसऱ्या महायुद्धाचा आरंभ होता.
वर्सायच्या त्या अपमानास्पद तहाने जर्मनीमध्ये सोडाची भावना निर्माण केली. त्यातून आलेल्या आर्थिक संकटाने हिटलरसारख्या हुकुमशहांना सत्तेत येण्याची संधी दिली आणि या हुकुमशहांच्या साम्राज्यवादी महत्वाकांक्षेने जगाला पुन्हा एकदा युद्धाच्या खाईत ढकललं. इतिहासाची ही साखळी आपल्याला एक गोष्ट शिकवते. शांततेसाठी फक्त युद्ध थांबवणं पुरेसं नसतं, तर त्यामागच्या जखमा भरणंही तितकंच महत्त्वाचं असतं.